मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा एक क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे खास तुमच्यासाठी. पण त्याआधी मला परत तुम्हाला काय सांगायचंय, कारण असंच मला जरा सारखं सारखं सांगायला लागेल, कारण माझे यूज वाढणार नाही आणि लोक माझे जर ते व्हिडिओ पूर्ण बघणार नाही, लोकांपर्यंत पसरणार नाही, तर त्यांना देखील कळणार नाही, कारण मी एक महिना व्हिडिओ का नाही सोडला, म्हणून हे सांगणं खूप गरजेचं आहे. मी रस्त्यात थोडा भटकलो होतो की माझ्या चॅनलवर स्ट्राईक आलं होतं, पहिलं मी सांगतोय, त्यामुळं माझं दुर्लक्ष झालं आणि माझं इच्छा कामशक्ती यूट्यूबवर लागत नव्हती, म्हणजे मन लागत नव्हतं ह्याच्यामुळंच. पण माझ्या चुकीमुळं हे सगळं झाले, मला कळायला जरा उशीर झाला आणि त्यानंतर ते खूप उशीर झाला, माझं चॅनल पूर्ण डाऊन गेलं. त्याचा ते परत नव्याने सुरुवात करावं लागेल आणि त्यासाठी परत नव्याने सुरुवात करतोय. त्यासाठी सपोर्टाची गरज आहे. त्यासाठी मी एकच वाक्य बोलेल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता सुरू करतोय. बिहारमध्ये घटना घडलेली आहे की त्या महिलेचं नाव सांगण्यात नाही आलेलं, का सांगण्यात आलेलं नाही काय माहिती नाही, पण ते प्रकार असे घडलेले की ते सांगण्यासारखंच असतं. नवरा बायकोचं नातं हे पवित्र असतं आणि त्यामध्ये भांडणं होतच राहतात, पण काही नवरे इतके हरामखोर असतात की त्यांना लाज नावाची वस्तू नसते. खरं सांगतो, ते लोक इतके नालायक असतात की दारू पितात आणि तेच रणगाणं गाणारे असतात. त्यामुळं ते लोक जर असतात ना, जरा समाजातल्या विचित्र लोक मध्ये येतात. त्या महिलेवर काय घडलं काय नाही सगळं सविस्तर सांगतो. त्यासाठी त्या महिलेचं नाव काय नाहीच आहे, तर मी त्या महिलेचं नाव ती महिलाच म्हणतो. त्या नवऱ्याचं आणि ते कोणावर काय घडलेले त्यांची नावं दिलेली आहेत. तर नाव आहे त्या नवऱ्याचं राम प्रसाद मेहता. त्याचं 22 वर्षापूर्वी लग्न झालं होतं चंद्रपूरच्या एका मुलीशी, ते महिलाशी, आणि 22 वर्षाचं झालं आणि 8, 7 का 5 वर्ष हे नातं त्याला टिकवता नाही आलं. त्याला दारूचं व्यसन होतं, बरंच काय ते लपडे लग्नाच्या आधी त्याचे लपडे होते त्यावेळेस 22 वर्षापूर्वी, आणि तरी पण ते त्याला नाद लागला दारूचा आणि त्यानंतर बायकोला हाणायचा मारायचा, ते रेग्युलर ते असतं नशेडी लोकांचं, तेच चालू असायचं. तर ती त्या दरम्यान म्हणजे त्याला 3 मुलं झाली. त्यानंतर ते इतकं वाद निर्माण झाला 2018 साली ते वाद इतका निर्माण झाला की त्या नवऱ्याने तिला घरातून हाकलून दिलं. त्यावेळेस तिला 7 वर्षाची मुलगी होती वाटतं, 7 का 8 वर्षाची असेल. त्यानंतर तिला हाकलून दिलं. हाकलून दिल्याच्या नंतर ती एकटी पडली आणि तिला काय सुचत नव्हतं. त्यानंतर तो नवरा दारूच्या नशेमध्ये होता आणि तो आपल्या मजेमध्ये होता आणि 2 मुलं आपल्याकडे ठेवली होती, म्हणजे 2 मुलं आणि एक मुलगी होती. मुलगी आई बरोबर गेली आणि मुलं इथंच राहिली. तर त्या दरम्यान म्हणजे ती बाईने काय केलं आणि काय नाही, त्या बाईने भरपूर कष्ट केले. त्याच्या आई वडिलांनी त्याला काही महिने ठेवलं, नंतर सांगितलं की लग्न झालेली बाई जास्त वेळ बापाची घरी राहिलेली शोभून दिसत नाही, त्या आईचं म्हणणं आणि वडिलांचं म्हणणं होतं. त्यानंतर ती म्हणली की माझ्या नवऱ्याने मला घरात हाकलून दिलेलं आहे, येऊ नको जा म्हणून, मी जाणार कुठं. पण त्यांना काय सुचत नव्हतं, तू आपल्या घरी जा आणि कसं बी ते कर. आता लग्न लावून दिलेलं आहे बापांचं, त्यावेळेचं डोकं असं होतं की नवरा मला हाणतोय, तो मला मारून टाकायचा प्रयत्न करतोय, तरी पण मी तिथं जाऊ आणि त्याचा मार खाऊ, हे तुमचं म्हणणं आहे का? हे असं बोलल्याच्या नंतर सुद्धा मुलींनी तरी पण त्या आई वडिलांचं एकच म्हणणं असतं. तर ह्यामध्ये आई वडिलांची पण खूप चूक मोठी मोठी असती असो. तर ती एक वर्ष राहिली, त्यानंतर त्या आई वडिलांना खूप वज्ज व्हायला लागलं तिचं आणि समाज पण असं थू थू करतोय. तर ते समाजाकडे लक्ष दिलं नाही पाहिजे आपण आई वडिलांनी. पण ते त्यांना काय सण न होता होत, पण ती महिला ती दिलं सोडून चंद्रपूर इकडे गेली. चंद्रपूर इकडे गेल्याच्यानंतर ती इकडे तिकडे काम हुडकायची, कामं तिला भेटायचे. आपल्या मुलीमुळे तर लहान असताना तिचं काही काम लवकर हे लागत नव्हतं. मुलगी मोठी झाली थोडीफार, त्या शाळेमध्ये ऍडमिशन झालं, बऱ्यापैकी ती काम करायला लागली. काम करता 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 तिला 3-4 वर्ष झाले. त्यानंतर ती ते चंद्रपूर सोडून तिथं एक वैशाली नगर जिल्हा आहे तिथं ती गेली होती बिहारमध्ये, वैशाली जिल्हा, आणि तिथं ती काम करायला, म्हणजे तिथं ती काम हुडकली. थोडंफार शिक्षण झालं होतं, ते जाऊन ती काम हुडकली आणि तिला काम पण भेटलं. आणि मुलीचं आता तिथनं सोडून आली होती आणि तिथं ती ऍडमिशन म्हणजे मुलीचं ऍडमिशन केलं. त्यावेळेस ती मुलगी काय 7वी 8वीला असेल त्यावेळेस किंवा 9वी 10वीला असेल, मला बऱ्यापैकी माहिती नाही. तर त्यानंतर तिथं ऍडमिशन झालं. त्यानंतर ती मुलगी आपल्या कामाला म्हणजे शाळेला रेग्युलर जायची आणि हिला पण काम भेटलं होतं तिथनं काम सोडून दिल्याच्या नंतर. ते रेग्युलर ते जायचं जाता त्या महिलेचं एका माणसाबरोबर ओळख निर्माण झाली. त्या माणसाचं नाव आहे महेंद्र रॉय आणि त्या माणसाचं नाव आहे. त्या माणसाची फक्त ओळखच होती, नंतर ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. त्यानंतर त्या वैशाली जिल्ह्यामध्ये ती बाई एका भाड्याने राहत होती. त्यानंतर त्या शेजारी राहायला लागली आणि काही महिन्याच्या नंतर ती त्या घरातच राहायला लागली. कारण एकच होतं, तिचं ते काम होतं, त्यामध्ये त्याला नीट पगार मिळत नव्हता आणि त्यामुळं ती त्याकडे राहायला मजबूर झाली एक प्रकारे. पण त्या दरम्यान त्यांच्यामध्ये काय झालं आणि काय नाही हे समोर नाही आणलं. बऱ्यापैकी पोलिसांचं मताने झालेले, पण ते काय ओपनली नाही झालं आणि मला पण काही तेवढं काही डिटेल्स माहिती नाही. तर हे सगळं प्रकार झाल्याच्या नंतर त्यांच्या घरामध्ये म्हणजे त्या महिलेच्या आणि महेंद्रच्या घरामध्ये पोलीस धाडं टाकतात आणि त्यांना उचलतात. आणि वैशाली जिल्ह्यामध्ये एक ठाणा येतो, त्याचं नाव आहे की चुनचुकी पोलीस ठाणा असं ते नाव आहे पोलीस ठाण्याचं. तिथे ते गेले, त्याला ते तिकडं आणलं, त्याला पोलीस स्टेशनमध्ये डांबलं. त्यानंतर त्या महिलेचा जुना पती तिथं आला आणि तिला तो मारहाण करून असं म्हणत होतं की इतके वर्ष कुठे गेली, मी 7 वर्ष तुला हुडकत होतो, आपल्या 2 पोराला सोडून जाताना लाज नाही वाटली, आणि ती कोण आहे, दुसऱ्या माणसावर हिंडायला तुला लाज वाटत नाही. तेव्हा तो महिलेवर हात उचलणारा पहिला नवरा म्हणजे राम. त्यानंतर ते महेंद्रनं पाहिल्याच्या नंतर त्याचं रक्त सळसळ करतं, तो तिच्या अंगावर जातो, तो त्याच्या अंगावर जातो, त्याला मारहाण करतो. तो म्हणतो की तू माझ्या बायकोला हात कसा काय लावलं, तो म्हणतो की ही तुझी कशी काय बायको, तुम्ही, तो पण हाणायला लागला, ही माझी बायको तुझी नाही, ही माझी बायको तुझी नाही, अशी भांडणं लागली. पोलीस त्या महिला ती साईडली राहिली आणि या लोकांचं पोलीस भांडणं सोडायचा खूप प्रयत्न करत होते. त्या दरम्यान त्यांची खूप मारामारी झाली एकमेकांवर, पोलीस भांडणं सोडायचा प्रयत्न करत होते. आणि तुम्ही म्हणताल की पोलीस स्टेशनमध्ये भांडणं होत नसेल, ते बिहार आहे, तिथे काय होऊ शकतं, ते पोलिसांमध्ये नाही पडणार. हे कंटिन्यू होत होतं ना, अर्धा तास का 1 तास हे भांडणं खूप वाढत राहिली होती, तरी पण पोलीस काही मध्ये पडले नाही. जेव्हा हाणामारी झाली, जरा जास्त रक्त बिक्त निघायला लागलं, पोलीस जरा भांडणं सोडली. त्यानंतर विचारण्यात आलं की काय प्रकार आहे, तेव्हा ती महिलाने सांगितलं, हा तो माझा नवराच आहे आणि तिने गेले माझ्या 7-5 वर्ष मी ह्याच्याबरोबरच होते, हा दारू प्यायचा आणि मारामारी करायचा. एक दिवस भांडणं इतकी टोकाला गेली की मला ते घर सोडून द्यावा, मला घरातनं हाकललं त्यांनी, मी इकडं आले आणि त्यानंतर मी माझ्या पोरीला म्हणजे घेऊन आले आणि तिथं मी माझं माझं जगत होती. आता हा माझ्या आयुष्यामध्ये का आला, कशासाठी आला हे मला काही माहिती नाही, पण हा माणूस जरा विचित्र आहे आणि ह्या माणसावर मला राहायचं नाही, हे स्पष्ट म्हणून ती म्हणत होती. त्यानंतर तो रामला विचारलं काय मॅटर आहे साहेब, हे सगळं माहिती आहे, मी आता हे झालेले. तो बायको का आलाय, त्याचे पोरं मोठं झालेले, मोठा पोरगा 20 वर्षाचा आहे आणि एक 18 वर्षाचा आहे, म्हणजे लग्नाला आलेले समजा. त्यामुळे तो पण आता थकला गेलेला आहे, म्हणजे थोडा म्हातारा झालेला आहे. आणि ती महिला पण काम करते, ती पण थोडी आहेच म्हणा, पण आता त्याला काय काम होत नाही. मग त्याला आठवण कधी आली, तो म्हातारा होत असताना त्याला ते आठवण आलं. तेव्हा तो त्याचं वय किती 40 नाही 35 किंवा असेल असतं, लहानपणी त्याचं लग्न झालं असेल, 20-25 आपलं 20-18 वर्षाचं असताना त्याच लग्न झालं असेल. आणि त्यावेळेस 1 वर्ष 2 वर्ष लगेच पोरं होतातच, तर त्यामुळे ते जरा नाटक करत होता. आणि तो म्हणत होता, मी गेले 7 वर्ष तुला हुडकत होतो, तुझ्या आईच्या घरी पण गेलो होतो, तिथे चौकशी केली, ती म्हणत होती आम्हाला वाटलं तुमच्याकडे आले असं, पण ती इकडं तिकडं हुडकायलाच आम्हाला 7 वर्ष लागले. असं कळल्याच्या नंतर तर पोलिसांना माहिती मिळाल्याच्या नंतर पोलीस विचारले की बाबा हे कोण आहे? हे माझी बायकोच आहे, महेंद्र म्हणत, आम्ही दोघांनी लग्न केले, हे केले. तेव्हा ती महिलेला विचारलं जरा आपलं चोंबडीत घेऊन काय मॅटर आहे, तर ती सांगितली. त्यावेळेस माझे खायचे हाल झाले. मी वैशाली नगर जिल्ह्यामध्ये आली त्यावेळेस मला नोकरी तर भेटली, पण नीट पगार टायमावर भेटत नव्हता आणि माझे खूप हाल होत होते. माझी पोरीचं शिक्षण बघायचं, मी माझं खाण्यापिण्याचं बघायचं, म्हणजे राशन पण टायमाला मिळत नव्हता. झक मारून मला या माणसाकडे राहावं लागलं. पोलिसांनी विचारलं आणखी काय बरंच का? हा, तिने सांगितलं असेल, पण ते माहिती नाही काय झालं काय नाही. मग ते पोलीस आला आणि मॅटर सॉल्व्ह केला. त्या महिलेला विचारलं की तुला कोणाबरोबर राहायचंय? ती तो रामले रिक्वेस्ट करत होता, पोराचा विचार कर, आपण सगळे राहतो, ही माझीच मुलगी आहे, आपला विचार कर. आणि त्यानंतर तिने काय विचार केला काय माहिती, त्यानंतर तिने ठरवलं की आपला पहिला नवरा राम आहे, त्याबरोबर ती नांदायला तयार आहे. आणि पोलिसांनी सगळं मॅटर सॉल्व्ह केल्याच्या नंतर म्हणजे ती आपल्या पहिल्या नवऱ्याकडे राहणार म्हणल्यावर त्या महेंद्र जो आहे रॉय त्याला समजून सांगितलं, तर नाही समजून सांगितलं तरी त्याला जरा चुंबडीत कुंबडीत म्हणजे उलटा टांगून मारायला पण ते काही कमी नसतं केलं, कारण ती तिची काही फक्त नाव पुरतीच बायको होती. लग्न काही देवळात पण नव्हतं झालं आणि अरे आपलं असं लेखी काही कागदपत्र पण होते लग्न झालेलं, म्हणून त्याला असं असं आरोप खोट्या आरोपामध्ये खाली टाकेल म्हणून पोलिसांनी धमकी देऊन ते मॅटर सॉल्व्ह केला. मित्रांनो, आता ती महिला तिथे गेलेली आहे, आता तिची आयुष्याची सुरुवात परत नव्याने होतीये. कशी होईल कशी नाही हा खूप मोठा प्रश्नच आहे. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्या महिलेने निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे का नाही हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला सपोर्टाची गरज आहे, त्यासाठी चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.